बेडग मिरज तालुक्याच्या पूर्व भागातील सर्वात मोठ्या असणाऱ्या गावांपैकी एक गाव. अठरा पगड जाती आणि भौगोलिकदृष्ट्या मोठा आवाका असणाऱ्या या गावचा कारभार हाती घेणं आणि तो समर्थपणे सांभाळणं म्हणजे हल्लीच्या परिस्थितीत अत्यंत कठीण काम. परंतु अनेक राजकीय गटतट, असंतुष्ट विचारवंत, अस्वस्थ विरोधक असं सर्व काही समोर सक्रिय असतानाही या मोठ्या गावावरील राजकीय पकड तसूभरही कमी होऊ न देणं हे राजकीय कसब क्वचितच काही जणांना राजकारणात लाभते. मात्र ती आपली राजकीय हतोटी आणि आपण त्यात निष्णात असल्याचं सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक आणि बेडग गावचे लोकनियुक्त सरपंच उमेशभाऊ पाटील यांनी निर्विवादपणे गेल्या काही वर्षात दाखवून दिलंय. मग त्या कुठल्याही निवडणुका असोत, गावातील प्रतिष्ठेची झालेली विकास सोसायटीची निवडणूक असो, त्यानंतर झालेली ग्रामपंचायतीची निवडणूक असो अथवा लोकसभा विधानसभा निवडणूक असोत, या सर्वच निवडणुकांमध्ये उमेशभाऊ पाटील यांनी आपले राजकीय वलय आणि वर्चस्व काय आहे हे वेळोवेळी विरोधकांना दाखवून दिलंय. त्यामुळे गावातील काही सर्वसामान्य लोक उमेश भाऊंना गावचा जाणता राजा म्हणतात. यात अतिशयोक्ती वाटण्यासारखं काहीच नाही. बेडग गावचा विस्तार मोठ्या प्रमाणात आहे. बहुसंख्य लोकवस्ती मळा भागात आहे आणि मळा भागातील रस्ते हे गेल्या अनेक पिढ्यांपासून वहिवाटीचे असले तरी त्यात अनेक स्थानिक नागरिकांचे हेवे दावे किंवा त्या त्या भागातून निवडून येणाऱ्या काही सदस्यांची आपल्याच कोंबड्यानं बाग दिल्याशिवाय उजाडलं नाही पाहिजे ही भूमिका. यामुळे बेडग गावातील काही प्रश्नांवर अधूनमधून आवाज उठत असतात. मात्र न्यायासाठी आवाज काढणाऱ्यांच्या प्रश्नांचाही बंदोबस्त करण्याची किमया कशा पद्धतीनं उमेश भाऊ यांच्या ठाई आहे हे परवा एका रस्त्याच्या प्रकरणावरून दिसून आले. या रस्त्याच्या समस्येविषयी तेथील स्थानिक नागरिकांनी बोंब ठोकल्यानंतर उमेश भाऊंनी तातडीनं त्या ठिकाणी नागरिकांची गैरसोय दूर करण्याचा प्रयत्न केला आणि लागलीच स्ट्रीट लाईटचीही व्यवस्था केली. राजकारणात काम करत असताना अनेक जण झारीतील शुक्राचार्य असतात. ते जरी सदस्यासारख्या पदावर असले तरी आपल्या भागातील कामं होऊ नयेत असं त्यांना वाटत असतं, कारण या प्रश्नांवरच त्यांना निवडणुका जिंकायच्या असतात. त्यामुळे सर्वार्थानं गावचा विकास करत असताना उमेश भाऊंना जरूर काही अडचणी येत असतील, मात्र ते राजकीय विरोधकांनाही आणि गावच्या प्रश्नांनाही पुरून उरणारे आहेत हे त्यांनी वेळोवेळी दाखवून दिलंय. त्यामुळे त्यांच्या या राजकीय मुत्सद्दीगिरीची आणि मुरब्बीपणाची दखल घेऊन अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीनं त्यांना ग्रामरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आलाय. आणि खऱ्या अर्थानं उमेश भाऊ हे बेडग गावचे ग्रामरत्नच आहेत. आतापर्यंत हे झालेल्या सर्वच निवडणुकांवरून दिसून आलंय. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुणी कितीही कोल्हेकुई केली तरी जंगलचा राजा सिंह असतो, त्याप्रमाणे बेडगचा जाणता राजा आमचा उमेश भाऊच आहेत हे तेथील सर्वसामान्य लोक बोलून दाखवत आहेत. हेच खरे ठरत असल्याचं आतापर्यंतच्या परिस्थितीवरून दिसून आलं आहे, एवढा निश्चित.